नमस्कार मित्रांनो, मी संतोष इंगळे. लाडका भाऊ योजना आता सुरू झालेली आहे आणि या योजनेचा जी आर आला आहे. या योजनेमध्ये तरुणांना महिन्याला दहा हजार रुपये मिळणार आहेत आणि या योजनेसाठी अर्ज कुठे करायचा, यासाठी पात्रता काय आहे आणि कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशन दाबायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला नवनवीन अपडेट या चॅनलवर भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो पाहू शकता, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या अंमलबजावणीस मान्यता देण्याबाबत दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीसचा हा महत्त्वपूर्ण जी आर, ज्यामध्ये प्रस्तावना पहा. राज्यामध्ये युवक वर्ग आपले शिक्षण पूर्ण करून दरवर्षी मोठ्या संख्येने नोकरी, व्यवसाय यांच्या शोधात बाहेर पडत आहे. अशा बहुतांश युवकांना व्यवसाय व नोकरी संबंधित अनुभवाचा अभाव असल्याने व्यवसाय सुरू करणे अथवा नोकरी प्राप्त करण्यामध्ये अडचणींना सामोरे जावे लागत असल्याचे दिसून येत आहे. या समस्येमुळे युवक वर्गामध्ये बेरोजगारीचे प्रमाण नियंत्रित ठेवण्यासाठी अडचणी येत आहेत. विशेषतः यामध्ये बारावी पास, विविध ट्रेडमधील I T I पदवीधारक, पदवी आणि पदव्युत्तर युवकांचा समावेश आहे. सद्यस्थितीत राज्यातील अनेक उद्योग क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर रोजगाराची संधी उपलब्ध असली तरी असे उद्योग व बेरोजगार युवक यांना सुधारणारा दुव्यांचा अभाव असल्याकारणाने युवकांना शिक्षणानंतर अनुभवाअभावी पूर्णवेळ रोजगार मिळणे आता कठीण होत असल्याचे निदर्शनास येत आहे. महाराष्ट्र शासनामार्फत रोजगार प्रोत्साहन कार्यक्रम ही योजना दिनांक तीन डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून राबविण्यात येत होती. सदर योजना अधिक प्रभावीपणे राबविण्यासाठी व योजनेचा लाभ अधिकाधिक उमेदवारांना व्हावा यासाठी कालानुरूप सदर योजनेत सुधारणा करणे आवश्यक होते. त्यामुळे उमेदवारांना रोजगाराच्या अधिकाधिक संधी उपलब्ध व्हाव्यात याकरिता सदर योजना सुधारित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. यामध्ये आता तुम्ही पाहू शकता या योजनेचं नाव काय आहे, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे स्वरूप काय काय आहे पाहू शकता. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबविली जाणार आहे. या उपक्रमांतर्गत तयार केलेल्या संकेतस्थळाच्या माध्यमातून इच्छुक उमेदवार रोजगार उपलब्ध करून देणारे उद्योजक जोडले जातील. म्हणजेच इच्छुक उमेदवारांनी, प्रशिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांनी ऑनलाईन पद्धतीने या संकेतस्थळावर सुलभतेने म्हणजेच ऑनलाईन नोंदणी करायची आहे.
यामध्ये बारावी, I T I, पदविका, पदवी व पदव्युत्तर म्हणजेच डिप्लोमा, डिग्री, पोस्ट ग्रॅज्युएशन शैक्षणिक पात्रता धारण केलेले रोजगार इच्छुक उमेदवार ऑनलाईन नोंदणी करू शकतील. यामध्ये महत्त्वाचा मुद्दा आहे, सदर योजनेकरिता उमेदवारांची पात्रता खालीलप्रमाणे असणार आहे. यामध्ये उमेदवाराचे किमान वय अठरा व कमीत कमी अठरा ते जास्तीत जास्त पस्तीस वर्षे असणे बंधनकारक राहील. उमेदवाराची शैक्षणिक पात्रता ही बारावी पास किंवा I T I किंवा डिप्लोमा किंवा पदवी किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन म्हणजेच पदव्युत्तर असावी. मात्र शिक्षण चालू असलेले उमेदवार या योजनेस सहभागी होण्यास पात्र असणार नाहीत. ही एक महत्त्वाची अट आहे. उमेदवार हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा. उमेदवाराची आधार नोंदणी असावी, म्हणजे त्याच्याकडे आधार कार्ड असणं बंधनकारक आहे. उमेदवाराचे बँक खाते आधार संलग्न असावे, म्हणजे आधार कार्डला बँक लिंक असावी. उमेदवाराचे बँक खाते हे आधारला संलग्न असणे बंधनकारक राहील, म्हणजे हे एक महत्त्वाचा मुद्दा आहे. उमेदवाराने कौशल्य रोजगार उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर म्हणजे त्यांनी नोंदणी करून त्यांना एक नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा. सदर योजनेकरिता आस्थापना उद्योग महाराष्ट्र राज्यात कार्यरत असावा. या योजनेअंतर्गत राज्यातील उद्योगामध्ये रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी खालीलप्रमाणे कार्यप्रशिक्षण कार्यक्रम राबविला जाईल व त्याचे स्वरूप पुढीलप्रमाणे आहे. आता यामध्ये महत्त्वाचा मुद्दा, सदर कार्यप्रशिक्षणाचा कालावधी सहा महिने असेल. सदरच्या सहा महिन्याच्या कालावधीसाठी उमेदवारांना या योजनेअंतर्गत शासनामार्फत विद्यावेतन देण्यात येईल आणि त्याचा त्याचे जे विद्यावेतन आहे ते खालीलप्रमाणे राहील. त्यामध्ये बारावी पास उमेदवारासाठी प्रति महिना विद्यावेतन हे सहा हजार रुपयेचं असणार आहे आणि I T I किंवा पदविका म्हणजे I T I आणि डिप्लोमा करणाऱ्या विद्यार्थ्यां विद्यार्थ्यांसाठी आठ हजार रुपये प्रतिमहा वेतन असेल आणि पदवीधर आणि पदव्युत्तर म्हणजे डिग्री आणि पोस्ट ग्रॅज्युएशन असणाऱ्यांना दहा हजार रुपये हे विद्यावेतन देण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत उमेदवारांना विद्यावेतन थेट बँक खात्यात म्हणजे डी बी टीद्वारे ऑनलाईन पद्धतीने दरमहा त्यांचे पैसे त्यांच्या आधार लिंक असलेल्या खात्यावर जमा होतील.
अजून एक महत्त्वाचा मुद्दा, यामध्ये विद्यावेतनामध्ये संबंधित उद्योजकामार्फत जाहीर केलेली सुट्टी, अनुज्ञेय रजा यांचा अंतर्भाव राहील. उद्योजक उमेदवारांना सदर विद्यावेतन अतिरिक्त विद्यावेतन देऊ इच्छित असेल तर सदरची वाढीव रक्कम उमेदवारांना अतिरिक्त स्वरूपात देऊ शकेल. या योजनेअंतर्गत परीक्षणार्थी महिन्यातून दहा दिवस जर अनुपस्थित असेल किंवा गैरहजर असेल तर संबंधित विद्यार्थ्यास प्रशिक्षणार्थ्यास त्या महिन्याचे विद्यावेतन भेटणार नाही. हा एक महत्त्वाचा मुद्दा यामध्ये स्पष्ट करण्यात आलेला आहे. आणि या योजनेचा दर दोन वर्षांनी आढावा घेऊन त्यामध्ये आवश्यक ते बदल करण्यात येतील. आणि या एका उमेदवारास या योजनेचा लाभ हा एकदाच घेण्यात येईल. राज्यामध्ये शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसपासून राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस नेप दोन हजार वीस अंतर्गत नवीन अभ्यासक्रम आराखड्याची अंमलबजावणी सर्व स्वायत्त महाविद्यालये आणि विद्यापीठ विभागातील पदवी व पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी सुरू करण्यात आली आहे. म्हणजे प्रत्येक ह्याच्यामध्ये हा हे धोरण आता लागू करण्यात आलेलं आहे. हे असा महत्त्वपूर्ण हा जी आर होता. याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आणि हा जर जी आर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन हा जी आर तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. धन्यवाद. पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.